नमस्कार मित्रांनो, malvani kedar या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं दणकावून स्वागत आहे. आणि मी आता इलय गावाक. गावाक कशा तर आमच्या लहान पोरांचे टुर्नामेंट ठेवले नाही आणि ते टुर्नामेंटसाठी मी इलय. तर चला बघूया, आज टुर्नामेंटचो दुसरो आणि शेवटचो दिवस हा, रविवार असल्यामुळे आज फायनल पण असतली. तर आता ती मैदानात जाऊया आणि ह्यांची तयारी कितपत झाली आहे ती बघूया. मैदानात जाऊया. काय मैदान आखूचा असा पोरगे सकाळी सांगा किलो चिलू. तर जाता आधी मैदानात जमले आहेत सगळे, कोण कोण जमतात. चला बघूया कशी काय तयारी आहे यांची ती. मैदानाकडे जाऊया. सॉक.
या ठिकाणी श्रीफळ वाढून स्पर्धेचा शुभारंभ झालेला आहे. ही स्पर्धा निर्विघ्नपणे पार पडावी यासाठी या ठिकाणी श्रीफळ हॅलो. पेडणेकर दोन्ही कर्णधारांनी नाणेफेक करून घ्यायची आहे आणि सामन्याला लगेच सुरुवात करायची आहे.
तर ह्या आमचा मैदान हा चिचवल्यातला. मोठमोठे टुर्नामेंट हयच व्हायचे आमचे. तर असे सगळेजण जमले आहेत आता. काल संध्याकाळी एक टीम खायची तरी बुधवळ्याची माका वाटतं फायनलला गेली हा. आणि आज एक टीम फायनलला काढतले. तर ग्राउंडची आखणी पण करूची हा. तर आता आधी ग्राउंडची आखणी करून घेऊया. ह्या मैदाना मस्तपैकी सारवले नाही अकल.
हे मोठे सगळे आम्ही, तुम्ही फक्त बारके सगळे.
हे कोणते हो इग्नो पाराने
तो किती त्याच्या वयानुसार.
काय बाबा मी वयात मोडतोय.
तू वयात मोडता मग तू त्यांच्यात.
ह्यो पण ओमकार पण सगळे वयात मोडतात.
त्या ओमकार काय मोडता वयात?
मोडता मोडता.
होय ओमकार? मग कोण
तर आता मैदानाची आखणी करूची आधी,
काही नाही, मी तुझ्यासोबत येऊ शकतो.
व्हाईट बॉलची वगैरे.
सगळे मेला खेळा काय म्हणून
सागऱ्यान चॉकपीट घेतल्या ना ढवळता. आणि आता ह्या दोरीवर धरून आम्ही आता मारतला.
ए पवार तो काय करतो तो बघ ना, फरफर राहतोय बहिणी यारा.
कोण आता लाईटीकडे कोण ठेवला?
तो दक्षो करता काहीतरी, त्याका माहित आहे मशीन जोड काय तो करता ना, मशीन जोडतो तो
दक्ष हुशार ठेवला असत्या.
काय नाही का?
हो.
काय तुका सगळं सांगितलं म्हणून तू सांगता मी खाऊ येत ना आता
हा मग तो काय म्हणून सांगायचो आपण डायरेक्ट त्याका काय तो त्याचं
काय यार.
मी टाकतलंय तसाच भागवता.
कट करतो
तसाच वाटतो तो गाडी आहे तर आपल्याला माहितच ना.
किती बॅट ठेवतास पुढे?
एक बॅट ठेवा आणि ते परत मार.
एक
एक बॅट ना.
खयची बॅट तुमची?
बॅट, ए बॅट आण, ती बॅट आण
बॅट आणू.
ती काय ती काळी बॅट खेळायची आणि
स्वामीची काळी. काल मला 350 रन मारले.
थांब थांब थांब.
दांड्यावर
उकलू
काल मला 350 रन मारले नाही
चालून जरा
ताणून दे रडचीला आता आलो नको.
तो एकटोच मला 99 खेळलो कुत्रा.
तर मला 99 भारीच खेळलो.
रामगेपेक्षा भारी खेळलो. रामगे गेल्या वर्षी 12 बॉल 73 खेळलो, ह्यो यंदा 16 काय 17 बॉलात 99 मारले.
हे होय, 16-17 बोलत 99.
15 बॉलात
15 ना 15 आम्ही अंदाजे टाकला होतो.
त्यांका किती वाजता येऊक सांगला आज फायनल दिले त्यांका?
4 वाजता म्हणजे 3:30 एक झाले त्यांच्या, म्हणजे 4 पर्यंत पोचतो ते. ते दुसरीकडे खेळायला जाऊच ना, मग दुसरीकडे खेळायला जावा आमचं काही विषय नाही म्हटलं. हय 4 वाजता यावा तुम्ही म्हटलं.
फायनल कॅन्सल करणार नाही तुम्ही सांगायचं त्यांका.
अरे वा, ह्याच्यावर कोणताही शिकवतो आता आम्ही मंडळ खेळणार फायनल इकडे शनिवारी.
कल रवलो ना घराकडे.
नाही HR किंवा आमच्या आमका जमत नाही.
काय अनुभवी होत रे ते.
त्यांका चांगलं 4:30, त्यांका चांगलं 4:30 तकच वाट बघणार तर मंडळ खेळणार फायनलला.
बाउंड्रीचा अजून काही केलाच नाही ना. ए
आकडी मार, आडवी मार.
उभी मारता डायरेक्ट पुरी लांब ना.
नाही झालो अजून.
तेवढ्या ना वाट वाटत
यात कामाक नाही ना
बरी इली रे बहिणी रे. मी म्हटलं मोठ्या वर्षान रेषा येत नाही की काय.
येतात
आई सावर उलटी झाली का पुढे गेली.
नाही येत तरी रेषेनुसार टाकून देते.
ते तेवढा काय होत नाही रे बाबा, मापात पापन कोण बघित नाही एवढा. पण ते काय काय जण हातानच मारतात रेषा असे अंदाज. म्हणजे एकदम दोनवले होती कॉमन बरोबर आहे ना रे.
मोठं प्रश्न नाही काय नाही.
ए तो पण लाव, तो पण लाव, तो पण लाव,
सायन्स आम्ही नाही रे, सायन्स असली माणसं आम्ही करू.
बेस्ट स्ट्रायकर म्हणून.
लाव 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 सांगतोय लाव. ए थांब.
सायन्स मोठी हे
बेस्ट स्ट्रायकर
जरा
हो बरोबर आहे ना. एवढं शेडू रवलं तर चालतं ना पगार?
चालता.
पगार हो तो होतो. एका
तर मैदानात आखून होय तिला आमचा सगळ्यां ब्रश घेतल्या ना RCC सावडावचा.
हर्षा जरा पाणी आणतं काय पोरी
करीतो तुझला स्मरण. हे गजानन गजमुख धारक दाता तू अमुचा.
तर अशा प्रकारे आमच्या मॅचिंगची तयारी पण झाली आहे. ग्राउंड आणि आखून झाला. मी घराकडे इलेलं आहे, पाणी पियालंय जरा, वाईच बसलोय आणि आता परत चाललंय. तर जाऊया बघूया अजून काय टीम खायची येली नाही वाटतं.
तर बघूया आज कोण कोण किती जण येतात खेळाक ते, कशी काय मजा येतात ते. चला.
शेवटचे 3 चेंडू शिल्लक, पाहूया किती धावा येत आहेत या 3 चेंडूंमध्ये. आता मात्र सुंदर फटका मारलाय, या फटक्यावरती 3 धावा नक्कीच येतील. 3 धावा पळून पूर्ण करतायत फलंदाज आणि या 3 धावेनिशी धावसंख्या झाली ती 36. 4 चेंडू समाप्त, शेवटचे 2 चेंडू शिल्लक.
वन शॉट रे, एक होय होय 35.
35. पुढचा चेंडू 5वा चेंडू षटकातील. आता मात्र मोठा फटका, या फटक्यावरती 2 धावा निघाल्यात, 2 धावा निघाल्यात.
आणि त्यांची साथ देतो तो चिलू पटकारे. पाहूया ही जोडी कशा प्रकारे आणि कशा प्रकारे आपल्या टीमसाठी खेळी करता येते. कोणीही इथे जोरात मारित नाहीयेत, फटका मारित नाहीयेत, सगळे कटून चेंडू काढतायत. आणि इथे पंच सांगतात की माझं नाव घ्या, माझं नाव घ्या, तुमचं नावच आम्हाला माहित नाही, तुमचं आम्ही नाव का घ्यायचं. ओंकार गावकर इथे पंचांची कामगिरी पार पाडतायत आणि चिलू याने परत कटून काढलेला चेंडू. पाहूया किती धाव घेतायत ते. आणि एका
पवार गेलो आता अनुका
गेलो गेलो गेलो.
तो भाकर खाऊन येत नाही जायला.
बोर्डाचा काय तर ह्या तरी हाणू सांगायचं काय होता तरी हॉल तिकीट असतं तर कायच बोललो.
आणि मॅची चालू झाली होत, लय मजा येता पहिली आधी, कारण लय संघ पण इले आहेत. तर आता मॅची चालू झाली आहेत. मी षटकाराच्या लाईनीत राहुलय, कारण षटकार बघूक राहावाक कोणच मागत नाहीत, शेवटी माकाच पाठवल्यानी. तर ही बघा, ही असं अशी षटकाराची लाईन. आणि दक्षो खायच्या तरी टीममध्ये पार्सल घेतल्यानी या फिल्डिंगला, स्टेटला फिल्डिंग करता. मी षटकार बघूक थांबलो याकडे. चला तर आता मॅच पण दाखवतोय तुमका थोडी कशी काय होता ती. चांगल्या प्रकारे मॅची होतात हय. लय टीमी इले कालच्या दिवसात, माका वाटतं 8 टीमी खेळले. आणि आजचो फायनलचो दिवस हा. आजच्या फायनलच्या दिवशी आतापर्यंत 10 एक टीमी इले आहेत. पण वयोमर्यादित क्रिकेट स्पर्धा असल्यामुळे आधार कार्ड वगैरे काय चेक करतात थंय, असा सगळा चालू हा.
चांगल्या प्रकारे खेळ पाहायला मिळाली आपल्याला.
अरे मी नाही खाल्लं, तू खाऊ नको पण घबरवशी बदला.
देवग्या रडाकच सुरुवात.
मग आता ते री एंट्री म्हणतात, री एंट्री घेऊक बरी. अरे पैसे हेंका जमले असते दोन चार, पण ते मॅची सपाक होय.
नाही, 2 वर्षीच मॅच खेळायची मग रिएंट्री 200 जास्त नाही घ्यायचे. रिएंट्री 150 रुपये बी द्यावा म्हणायचे.
पहिलं ते सांगायला लागत होतं.
पण 2 वर्षीच मॅच, जास्त नाही. ते भटणी खेळवतात.
23 धावा. 5 चेंडू. पुन्हा एकदा राम पुजारी सज्ज. येथे मात्र झेलची संधी होती, झेल मात्र जमिनीला दान केला जातो आणि याचाच रूपांतर तिहेरी. दरम्यान षटक क्रमांक 1 ची सांगतो. पुन्हा एकदा मोठा फटका, 6 चेंडूवर 6 षटकार मारला. समोर मुलांकडून 100 रुपयाचं पारितोषिक आणि अक्षय वारंग यांच्याकडून 100 रुपये. 6
23 23 आणि 4 बॉल 3 बॉल.
नो चेंडू आणि ते चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय. आणि आताच्या धावा किती रन रे? आतल्या 3 धावा. मोठा फटका.
बरोबर बरोबर. हे बघ आता काय आहे माहिती आहे, ज्याच्या नावाची चिठ्ठी येत नाही तो डायरेक्ट सेमीफायनल. ज्याची चिठ्ठी उचलतो ती समजलं काय, आणि जे रवतले दोघे जण त्यांची क्वार्टर फायनल करूया, ते सेमी नंतर खेळतले पुढे, समजलं काय? जिंकत तो
ह्यो एक आणि तो एक, तीन जण.
चिठ्ठी काढ कोण ये पुढे, तू काढतो
होऊ शकतो आपण.
बारके बघ ना तुका
बारको आहे.
हलवता काय तर दाखव दे.
हॅलो हॅलो
पटकन पटकन डायरेक्ट उचल, चल
डायरेक्ट उचल, बघित राहू नको.
दाखव कोणची.
मग तू तुझा
जोरात बोल.
हे बाकीचे चिठ्ठी बघू देत बोलू.
हे दुसऱ्या चिठ्ठी बघा होय.
हे बघा, चिठ्ठी बघा.
नाही नाही, चिठ्ठी होईल तर बघा म्हणताय नाव.
थांबतो थांबतो आरामात.
मॅच थोडं टाइम घेऊया मग चालू करू.
आपण आता लिहून लिहून ठेवूया स्कोर ना, गोळे काढून ठेवूया.
150 लगत गोळे गोळे काढून ठेव. 150.
150 नाही, चाय पण सांगा कोणी आता.
सांगूया रे बाबा.
सांगता मग कधी संध्याकाळी बिअर पिऊच्या टायमाला.
चाय आण, चल, झोप येतात.
ते ना ते
तसं रे, माहिती काढून ठेवलेली बरी.
ए, कोण इला, कोण इला? काय सांगता?
दोन खाल्ले आमलेट पाव तोंडावर.
काय ना, ए टोटल किती झाले विचारता.
ते माका नाही माहित कोणी खाल्ले ते मंडळाच्या.
मंडळाच्या नावावर आमलेट पाव खाल्ले, बाकीचे माका दिलेले आहेत.
तू काय काय खाल्लं म्हणजे तू खाल्लं काय काय? उपाशीच होता तू?
एकच एक वडापाव आणि एक आमलेट पाव, बाकी काय नाही.
फलंदाजी आहे ना.
दरम्यान गोलंदाजी मार्कवर गोलंदाज राम. पहिला चेंडू, पहिल्या चेंडूवर घणाघाती प्रहार. देवेंद्राच्या फळीतून पहिला षटकार येतोय. नक्कीच सुरेख फलंदाजी. पहिला चेंडू, पहिल्या चेंडूवर मोठा फटका हा देवेंद्राच्या फळीतून आपल्याला पाहायला मिळाला. पुन्हा एकदा वन साइड खेळी पाहायला मिळेल का आपल्याला देवेंद्र यांची?